घेतली का विचारताय? हो, राजेश खन्ना सुपरस्टार असताना त्याची मुलाखत घेतली. आणि तुम्हाला कोणाला माहिती नसेल कदाचित, पण ती गोष्ट सांगतो. त्यांच्या खास गोष्टी आवडीच्या कोणत्या होत्या माहिती आहे? लताबाईंच्या गाण्यावर तर आपल्याला माहिती आहे, पिस्तूल, फोटोग्राफी आणि उर्दू. बाहेर माझं भाग्य असं आहे की मला सर्व क्षेत्रातले टॉपचे लोक, मी वयानं, ज्ञानानं, अनुभवानं, प्रतिभेनं, अकलेनं सगळ्यांनी कमी असून सुद्धा माझ्याशी खूप आत्मीयतेनं, काही जण गळ्यात हात घालून, काही जवळ घेऊन असे बोलायचे, हे मी माझं भाग्य समजतो.
अनेकांना मन मोकळं करून बोलायला लावणारे हे मान्य श्री सुधीरजी गाडगीळ. पुण्यातील एरंडोल या भागातील दत्त मंदिराच्या कार्यक्रमात आज त्यांनी असेच अनेक मान्यवरांच्या आठवणी, किस्से सांगितले. त्याचा हा भाग आपल्यासाठी.
नमस्कार. आजचे आमचे मित्र आणि प्रमुख पाहुणे श्री सुधीर गाडगीळ आणि नायगावकर सर यांचं मी मनापासून स्वागत करतो. सुधीर गाडगीळ आमची मैत्री खूप पूर्वीची पासूनची आहे. अनिलच्या पानाच्या कट्ट्यावरती आम्ही एकत्र भेटलो पहिल्यांदा, तेव्हा जस्ट मंदिर उभारलेलं होतं किंवा एक बांधकाम चालू झालं होतं. तर मी सुधीरला एक विनंती केली, म्हणजे सुधीर एक कार्यक्रम आमच्या मंदिरात करशील का तू? करेन म्हणाला. सुधीर गाडगीळ, अनुराधा मराठे आणि रमाकांत परांजपे असे तिघं चौघ जण आले होते आणि त्याचं मानधन आम्ही त्या काळामध्ये अकराशे रुपयांनी दिलं होतं. आणि हरिमुखे म्हणा या नावाचा कार्यक्रम सुधीर गाडगीळ यांनी पहिल्यांदा इथे सादर केला. ही आठवण आज पुन्हा एक माझ्या मनात झाली.
मित्रांनो नमस्कार. कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच एवढी प्रचंड गर्दी बघून आता कार्यक्रम कसा रंगणार आहे आजचा, याचा खरं तर एक शुभारंभ झाला असं म्हणायला हरकत नाही. यंदाच्या वर्षीचं हे चौथं पुष्प सांस्कृतिक महोत्सवातलं. कार्यक्रमाचं नावच मुळामध्ये आपण असं ठेवलंय की मुलखा वेगळ्या माणसांचे मुलखा वेगळे किस्से, कारण गाडगीळ सरांचा कार्यक्रम आहे मुलखा वेगळी माणसं आणि नायगावकर काकांचे कार्यक्रम तर आपण बघितलेले आहेत, त्यामुळे त्या दोन्हीचं एक मिक्सचर आहे आणि हीच दोघं इतकी मुलखा वेगळी आहेत, त्यामुळे त्यांच्याकडनं अजून वेगळ्या मुलखा वेगळ्या माणसांचे आपण किस्से आज ऐकणार आहोत. कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी आमच्या विनंतीला मान देऊन पुन्हा एकदा आपण दोघंही मान्यवर आज कार्यक्रम सादर करण्याकरता आलात, त्याबद्दल आपल्या दोघांचाही मनापासून आभार मानतो.
खरं तर आपल्या सगळ्यांना या दोघांशी गप्पा माराव्याशा वाटतात, बोलावं असं वाटतं, परंतु आज त्यांनी बोलायचंय, कारण आपण गाडगीळ काकांना जर बघितलेलं असेल कायम वेगवेगळ्या कार्यक्रमांमधून निवेदन करताना, परंतु स्वतःचा कार्यक्रम सादर करण्याची जी मजा असते आणि आतापर्यंत आयुष्यात ज्या ज्या वेगवेगळ्या मूर्खा वेगळ्या माणसांना ते भेटलेले आहेत, त्यांनी अनेकांच्या विकेट काढलेल्या आहेत, त्यांची कोणी विकेट काढली आहे का हे देखील मला खरं तर आज त्यांना विचारायचंय. आणि अर्थात नायगावकर काकांचे किस्से तर आपण सर्वांनी ऐकलेलेच आहेत. पुन्हा एकदा या मंचावरती आपल्या दोघांचं मनापासून स्वागत करतो. कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी विचारावं का गाडगीळ काकांना नंतर विचारावं कळत नाही, परंतु मला खरंच वाटतंय की इतक्या विकेट्स त्यांनी आतापर्यंत काढलेल्या आहेत त्यांच्या आयुष्यामध्ये विविध मान्यवरांच्या. गाडगीळ काका, तुमची विकेट कधी कोणी काढली का?
दादा कोंडके. दादा कोंडके यांचं मिच्छा माझी पुरी करा आवडलं म्हणून माझी बायको शैला ही त्यांना भेटायचं म्हणाली, म्हणून आम्ही कोल्हापूरला गेलो होतो आणि तिथे भालजी पेंढारकरांच्या स्टुडिओमध्ये तिची ओळख मी दादा कोंडकेंशी करून दिली. तिला म्हटलं हे दादा कोंडके, दादाला म्हटलं ही माझी बायको. हे म्हणता क्षणी दादा कोंडके म्हणाले आईला मग काल कोण होत्या?
क्या बात आहे. आता झलक लक्षात आली असेल तुम्हाला की पहिल्या दोन मिनिटांमध्ये आपण जेवढे हसलेलो आहोत तेवढे पुढचे दोन तास आपल्याला हसायचे. महत्वाची एक गोष्ट मला सांगायची आहे की गाडगीळ काकांचं यंदाचं यंदाचं पंच्याहत्तरीचं वर्ष आहे. त्यांनी पंच्याहत्तराव्या वर्षात पदार्पण केलं आणि गेली अनेक वर्ष त्यांनी इथे कार्यक्रम तर केलेलेच आहेत, परंतु पंच्याहत्तरी मधला हा कार्यक्रम इथे त्यांना पुन्हा एकदा करायला मिळतो. खरं तर आम्हा सगळ्यांचं खूप भाग्य आहे असं म्हणायला हरकत नाही.
आठ जून दोन हजार सहाला वानवडीच्या अपंग सहाय्यकारी संस्थेचा कार्यक्रम होता आणि अशा वेळेला इतक्या ज्येष्ठ माणसांना निवेदक म्हणून मला बोलवलं जायचं, तर पण ते राष्ट्रपती होते म्हणून मी तिथे उभा होतो आणि राष्ट्रपती इथे उभं राहून भाषण करणार होते. त्यांनी सुरुवात करण्यावर म्हणले सुधीर कमी आहे. मला कळेना माझं नाव कसं माहिती. मी तिथनं उठून असता स्टेजवरनं त्यांच्यापर्यंत जाताना स्टेजवरच्या दोघांनी सांगितलं की आम्हाला विचारलं होतं नाव, आणि तिथे जवळ गेल्यावर मला ते म्हणाले की मी जे भाषण आता करतोय ते तुम्ही नीट ऐका, मला मराठी अजिबात येत नाही, ही पोरं जी बसलेत त्यांना मराठी फक्त कळतं, तर तुम्ही माझ्या प्रत्येक वाक्याचा अनुवाद लगेच करा नंतर. म्हटलं बर. तर त्यांनी चिल्ड्रन्स ऑफ गॉड असं एक शब्द वापरला, तर मी म्हटलं ईश्वराची लेकरं. तर ईश्वराची लेकरं म्हटल्यावर त्या पोरांनी टाळ्या वाजवल्या, तर त्यामुळे राष्ट्रपतींना कळलं की हा मराठी बरोबर बोलत असावा, अन्यथा हा विषय कळण्याची काही शक्यता नव्हती. आणि ते कळल्यामुळे काय झालं, ते त्यांनी का त्यांचं भाषण संपल्यावर माझा हात धरला राष्ट्रपतींनी. ते पदावर असताना स्टेजवरनं खाली गेले, दोन खुर्च्या टाकायला सांगितल्या, मला शेजारच्या खुर्चीत बसवलं आणि म्हणले बोला. तर मी त्यांना दोन प्रश्न विचारले. म्हटलं पाणबुडीतून प्रवास केल्यावर आणि सुखोईतून बसून आल्यावर काय वाटलं? ते म्हणले भारत संरक्षण सिद्ध असल्याचं जाणवलं. ते इंग्रजीमध्ये म्हणाले. राष्ट्रपती भवनाला म्हटलं चारशे चाळीस खोल्या होत्या, तर तुम्ही सर्व पाहिल्यात का? ते म्हणले फक्त दोन पाहिल्यात, दोन. शक्यच नव्हतं म्हणे मला. प्रोटोकॉल बाजूला ठेवून शेजारच्या खुर्चीत बसणं आणि सगळ्या प्रश्नांची उत्तरे इतक्या सीधेपणाने मांडणं असा अब्दुल कलामांसारखा साधा सुद्धा राष्ट्रपती पुन्हा भेटणार नाही. पण तुम्हाला एक गंमत सांगतो, माझं भाग्य असं आहे की मला सर्व क्षेत्रातले टॉपचे लोक मी वयानं, ज्ञानानं, अनुभवानं, प्रतिभेनं, अकलेनं सगळ्यांनी कमी असून सुद्धा माझ्याशी खूप आत्मीयतेनं, काही जण गळ्यात हात घालून, काही जवळ घेऊन असे बोलायचे हे मी माझं भाग्य समजतो. आणि नंबर वनच मला भेटत गेले लता मंगेशकर. गळ्यात ज्यांच्या गंधार प्रसन्न आहे अशा लता मंगेशकर, सहस्त्रकातला अजरामर असा स्वर, श्री मंगेश विवेकानंद ही त्यांच्या मर्मबंधातली ठेव, देव देश धर्म आणि इतिहास हा ज्यांच्या अभिमानाचा विषय आणि कृष्ण मीरा गीता शरदबाबू हे ज्यांचे वाचनाचे विषय, अशा लता मंगेशकर त्यांची माझी जवळनं पहिली भेट कधी झाली माहिती का? अगदी अचानकपणे एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली. मी मीना खडीकरांचा कार्यक्रम टीव्हीवर करत होतो आणि तो करता करता मीना खडीकर म्हणल्या की यांच्यानंतर जी चीज आहे ना ती मला येत नाही, दीदीला येते, थांबा असं म्हणून दीदी असं तरी हाक मारली तर दीदी विंगेतनं बाहेर आल्या स्टेजवर. मला माहित नव्हतं दीदी आलेल्या आहेत आणि त्या थेट माझ्या शेजारी येऊन उभ्या राहिल्या. तेव्हा प्रथम एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली माझ्या शेजारी ही ग्रेट लास्ट वर्ड असलेली नंबर एक ची गायिका माझ्या शेजारी उभी असल्याचं मला प्रचंड टेन्शन आलं. मी दाखवलं नाही पण आलं. आणि मग त्यांना त्यांना मदन मोहनचं आवड जास्त असल्यामुळे त्यांची मूळ चीज वगैरेही त्यांनी ऐकवली. तुम्हाला कोणाला माहिती नसेल कदाचित, पण ती गोष्ट सांगतो. त्यांच्या खास गोष्टी आवडीच्या कोणत्या होत्या माहिती आहे? लताबाईंच्या गाणं म्हणजे तर आपल्याला माहिती आहे, पिस्तूल, फोटोग्राफी आणि उर्दू. भालजी पेंढारकरांनी त्यांना पिस्तूल शिकवली होती, कारण कोल्हापूर जवळच्या एका अगदी खेडेगावा वजा अशा गावात त्या राहत होत्या, तिथे स्वसंरक्षणाकरता म्हणून ती पिस्तूल त्यांना लागायची. त्यांना म्हटलं आणि गाण्यातलं काय तुम्ही लक्षात ठेवलं खास? त्यामुळे श्वास कुठे घ्यायचा आणि श्वास कुठे सोडायचा हे मला गुलाम हैदर यांनी विशेष करून शिकवलेलं होतं, ते मला महत्वाचं वाटतं. आणखीन एक गोष्ट म्हणजे गोनी दांडेकर, बाबासाहेब पुरंदरे आणि धर्मेंद्र शर्मा यांचं बोलणं मी मनापासून ऐकायचे, कारण ते मला ग्रेट वाटायचं. ज्या सुरांनी डोळ्यातनं पाणी येतं आणि पोटात कालवाकालव होते, असे दूर गेलेले आपले दिवस जवळ आल्यासारखं वाटतं, अशा या लता मंगेशकर. पण मी काय करायचो, प्रश्नाचा मुद्दा तोच असला तरी फिरवताना विचारताना त्याचा शब्दरचना वेगळी करायचो आणि त्यांना बोलकं करायचो. मरगळ झटकणारा, नवी उभारणी देणारा, दैनंदिनीत श्वासा इतका एक एकरूप झालेला सळसळत्या स्वरांचा खळाळता झरा म्हणजे आशाबाई, असं मला कायम वाटतं. शतकातला हा प्रसन्न टवटवीत सूर, बहुभाषेत गायलेली ही गायिका, दीनानाथांचा आशीर्वाद लाभलेली, आदरयुक्त आनंदघन म्हणजे लताबाई यांच्या सुरावटीवर गायलेली, हृदयनाथांच्या चाली गाताना कस लागतो असं म्हणणारी, लावण्या पण दमदारपणे म्हणणारी अशी गायिका आणि डी दत्ता डावजेकरांपासून आर डी बर्मनपर्यंत सर्व तऱ्हेचे दोन्ही भाषातले संगीतकार त्यांची गाणी त्यांनी गायलेली अशी गायिका. एका एका कार्यक्रमामध्ये अचानक पाऊस सुरू झाला तर मी आणि नाना पाटेकर त्या कार्यक्रमाचा संयोजक होतो, तर पुण्यातच, तर नानांनी जवळच्या घरात जाऊन एक छत्री आणली आणि त्यांच्या डोक्यावर धरली. म्हणजे ही लोक सगळी भिजत ऐकतात आणि मला कसली छत्री दे टाकून, अशी जिगर असलेली अशी ही गायिका होती. मुख्य म्हणजे काय माहिती का, ती गायिका होती पण तितकीच नायिका पण होती. चुकूनही कधी कपड्यात लूजपणा नाही, उत्तम कपडे घालायच्या, उत्तम बोलायच्या, नेटकं राहायच्या आणि लोकांवर इम्प्रेशन त्यांचं व्हायचं, अशी ही गाय गायिका होती. मला त्यामुळे त्या कायम आवडायच्या. त्या म्हणायच्या तब्येतीपासून सगळ्या बाबतीत विचारांपर्यंत पॉझिटिव्हच राहा, म्हणजे तुम्हाला त्याचा नक्की फायदा होऊ शकतो, असं त्या मला आवर्जून सांगत असत. मंत्रोच्चार त्यांना फार आवडत, त्यामुळे माझ्या घरी गणपतीमध्ये ज्या वेळेला हे असायचं काय आपले आवर्तन नाही, सहस्रावर्तन, तर त्यावेळेला त्या आवर्जून यायच्या माझ्या सदाशिव पेठेतल्या घरी आणि ते त्यांना मंत्रोच्चार सगळे आरोह अवरोह समोरासमोर चाललेले ते ऐकायला खूप आवडत असत. अशा आशा भोसले.
वर्ण विमानातनं काढायचे फोटो तो सर्वाधिक उत्तम, गडकिल्ल्यांच्या वरचे फोटो सर्वाधिक उत्तम काढणारा असा हा ठाकरे. त्याचे दात देवी असे फोटो मी स्वतःच पाहिलेले आहेत. दोन ज्येष्ठ अभिनेत्री, एक म्हणजे सुलोचना. वात्सल्य, प्रेम आणि करुणा याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे सुलोचनाबाई. वय ब्याण्णव वर्ष असताना ते गेल्या, पंच्याहत्तर वर्ष त्यातली त्यांनी अभिनय केलेला आहे ब्याण्णव पैकी. लता दिदींबरोबरही काम केलेलं आहे अभिनय. आणि मुख्य म्हणजे पृथ्वीराज कपूर, अशोक कुमार, बलराज साहनी, राजदेव, दिलीप, अमिताभ, राजेश खन्ना अशा सगळ्यांच्या बरोबर काम केलेली एकमेव अभिनेत्री. सेहेचाळीस चित्रपटात हिरोईन होती हे आपल्याला कल्पनाही नसेल. आणि पहिला हिरो त्यांचा मास्टर विठ्ठल. तेराव्या वर्षी महारथी कर्ण त्यांनी केलं. त्यांचं मूळ नाव रंगू दिवाण. हा, आणि भालजी पेंढारकरांनी डोळे बघून सुलोचना हे नाव ठेवलंय, याची मराठी लोकांना फारशी कल्पना नसेल. त्यांच्या विशेष गोष्टी अशा आणखीन वेगळ्या अशा काय, तर कांचनचे वडील हे त्यांना उत्तेजन देत म्हणून त्यांचे सिनेमे चालू राहिले. नाही तीनच, कारण शेवटचा एक प्रश्नाची वेळ मी यांना देतोय. बोला, हा बोला. एक मिनिट, एक मिनिट. हा,
आपण रफी साहेबांची मुलाखत कधी घेतली का?
रफी साहेबांची मुलाखत मी बहात्तर साली घेतलेली आहे, एकोणीसशे बहात्तर. आणि अत्यंत अत्यंत साधा असा ह्युमन बिईंग म्हणून अत्यंत साधा असा माणूस होता.
राजेश राजेश खन्नाची घेतली?
घेतली का विचारताय? हो, राजेश खन्ना सुपरस्टार असताना त्याची मुलाखत घेतली आणि ती देवयानी चौबळांच्यामुळे मला मिळाली आहे. आणि आज मला राजेश खन्ना भेटणार आहे मला माहिती नसताना ती मिळालेली आहे. मी देवयानी चौबळ नाव ऐकलं असेल कदाचित, स्टार अँड स्टाईलमध्ये त्या कॉलम लिहायचा आणि माझ्याकडे मनोहर साप्ताहिकामध्ये कॉलम त्या लिहायचा माझ्या इथे पण. ते एकदा त्या म्हणल्या खाली गाडी आहे त्यात जाऊन बस. मी जाऊन बसलो तर ती गाडी फार भारी होती. पाच दहा मिनिटांनी त्या गाडीत राजेश खन्ना येऊन बसला आणि मला असं विचारलं की कोण तुम्ही? मी ओळखण्याची काही शक्यता नव्हती ते मला त्यांनी. तर मी म्हटलं Devi told me to sit here. तर म्हणलं हा, देवीला मान होता त्यामुळे मला बसायला मिळालं. आणि नंतर कळलं त्याचीच गाडी होती. आणि नंतर तो भरभरून बोलत गेला आणि गिरगावातल्या दोन चौकातलं मधलं सगळं जग त्यांनी मला सांगितलं, ठाकूरद्वार ते ब्राह्मण सभा. कारण ब्राह्मण सभेच्या शेजारी सुंदर बिल्डिंगमध्ये जितेंद्र राहायचा आणि ठाकूरद्वारला राजेश खन्ना राहायचा. असे काही वेगळे पैलू त्यांचे मला ऐकायला मिळाले. हा बघ,
हे वाचायला कुठे मिळेल?
हां, माझी सोळा पुस्तकं आहेत आणि ती बाहेर विकत मिळतात.
राजेश खन्नाचं वाच.
हां, इकडे मागे कोणीतरी विचारलं होतं. हां बोला.
एक अतिशय सुंदर दिसणारी आणि एक तुमच्या वयाच्या लोकांना आवडणारी. हां बोला.
अ, इतक्या दिग्गजांच्या तुम्ही मुलाखती घेतलेल्या आहेत, प्रत्येकाची स्वभाववैशिष्ट्य वेगवेगळी असतील, तर अशा ल- ल- व्यक्तिविशेषांना तुम्ही बोलतं कसं करता स्टेजवर?
बोलतो म्हणजे एक तर मी मुळात कोणाची मुलाखत घ्यायला जाण्यापूर्वी त्यांचा पूर्ण अभ्यास उत्तम करतो, तो फक्त डाटावरनं करत नाही. तर समजा तुमचे दोन तीन मित्र जर मला माहिती असतील तर तुमची प्रकट मुलाखत घेण्यापूर्वी मी त्या मित्रांकडनं तुमचे खरे पैलू माहिती करून घेतो. त्यातल्या एखाद्या जरी पैलूचं गोष्ट मी आधी सांगितली ना, विचारला प्रश्न, तर तुम्ही एकदम रेडी होऊन मला नीट उत्तरं द्यायला लागता, उरकत नाही प्रश्न उत्तरं. याचं एक उदाहरण दुसरं देतो. शंतनुराव किर्लोस्करांची पहिली पहिली मुलाखत मी लकाकीवर बाहेरच्या मैदानात घेतली, तर कोणी त्यांना किर्लोस्करच्या अनुषंगाने विचारतील तर ते त्यांना आवडत नसायचं हे मला माहिती होतं, म्हणून मी ते न विचारता त्यांना म्हटलं तुम्ही सर्वात आवडलेला ऑपेरा कुठला, कारण त्यांना ऑपेरा खूप आवडायचा. आणि ऑपेरा म्हटल्यावर ते खुल्ले भरभरून सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली आणि उठताना मला म्हणाले, तू माझी ठरवून व्यवस्थित प्लॅन करून मुलाखत घेतेस हे मला कळलं, पण ते आवडलं म्हणून मी काही बोललो नाही. असे तयारीचे होते ते. बोला एक शेवटचा.
एक मिनिट, इकडे इकडे इकडे.
कोण?
खाली.
हां बोला.
तुमची कुठली फसलेली मुलाखत कुठली आहे का?
माझी फसलेली एकही नाही, कारण मी तयारीशिवाय करतच नाही.
हां,
तुम्ही पाहिले कुठली?
नाही म्हणून तर विचारलं की आहे का कुठली.
हां नाही ना, फसलेली नाहीच कुठली मुलाखत, कारण मी पक्की तयारी असल्याशिवाय तोंड उघडत नाही, पेन चालवत नाही. त्यामुळे हां काही मागणं वेगळा आवाज आला का? मला आवडलेली हां मुलाखत कुठली? बर, मला आवडलेली सर्वाधिक मनपूर्वक आवडलेली मुलाखत म्हणजे मुंबईला नाही आणि पुण्याला पण नाही, तर सॅन होजेला मी घेतलेली आशा भोसल्यांची मुलाखत, कारण तिथे त्या फार सुंदर मोकळेपणाने बोलत होत्या आणि बोलता बोलता गात होत्या, म्हणून ती सर्वाधिक आवडती म्हणता येईल. धन्यवाद.
जी
बरं विचार नाही, याचा एक काही प्रश्न विचार.
जी जी एक या संदर्भातलाच आहे.
हां बोला, बोला ना.
तुम्ही एकदा लताबाईंकडनं आशा भोसलेंकडे गेला होता, लताबाईंकडनं आशा भोसलेंकडे गेला होता, तेव्हा त्यांनी तुम्हाला विचारलं
काय काय? हां यातलं दोघींमधला फरक.
नाही नाही की तिथं काय झालं म्हणून, तेव्हा तुम्ही काहीतरी स्पेसिफिक शब्द वापरले.
मग नाही हो, त्यांनी मला विचारलं तुमच्या दोघीं आमच्या दोघींमध्ये तू काय फरक करशील, तर मी म्हटलं त्यांना, मी म्हटलं की तुमच्याबद्दल आशाबाईंना मी म्हटलं तुमच्याबद्दल जिव्हाळा वाटतो आणि त्यांच्याबद्दल आदर वाटतो.
हा, आम्हाला हे तुमचं पाहिजे जिव्हाळा वाटतो.
दूरदर्शनवरती बाळासाहेब ठाकरेंची ज्यावेळेस मुलाखत घ्यायची होती त्यावेळेस तुम्ही त्यांना फोन केला होता, त्यावेळेस झालेला संभाषण.
हो नाही आठवत मला, तुला आठवत आहे? सांग ना मला, संदर्भ दे म्हणजे मी बोलतो.
बस स्टँडवरचा किस्सा.
नाही, तेवढं खास नाही. एकच मी बसस्टॉपवर दादरला उभा होतो आणि त्याला मी बाळासाहेब ठाकरे अमकं तमकं याच्यावरनं तो मला विचारायला लागला. तर मी त्याला म्हणलं हे सगळे माझ्या चांगल्या ओळखीचे आहेत, शिवसेनेतले सगळे मान्यवर माझ्या, मी पक्षाचा नसूनही उत्तम ओळखीचे आहेत, पण तुम्ही एवढं सविस्तर मला उलटं का विचारताय? तर म्हटलं काही नाही, तू बराच काळ मगातपासून माझ्या पायावर पाय ठेवलायस म्हणून. त्याने क्षणात पाय काढला. तुम्हाला सांगतो, मगाशी मी एक दादा कोंडक्यांचा किस्सा सांगितला पहिल्यांदाच, पहिल्या प्रश्नाला. तर दादा कोंडक्यांना कविताही पाठ होते बरं का. वाहतोय गुरुवांची जोडीवाल्या बाळ कोलटकरांची मुलाखत घेण्यापूर्वी ते त्यांना म्हणाले, सुंदर पोहे पातळ पातळ, खमंग तुकडे खोबरे पुष्कळ, शेंग चुरमुरे अनडाळ, या सर्वांनी विविध चवींनी असा बनविला चविष्ट चिवडा, पडते ज्यावर उडी, बांधतो ही चिवड्याची पुडी. आणि याला बाळ कोलटकरांनी भरभरून दाद दिली होती. अशा असंख्य गप्पा भरभरून तुमच्यासमोर मांडता येतील. ही होती अर्ध्या अर्ध्या तासाची छोटीशी झलक. धन्यवाद.
सुधीर गाडगीळच्या स्वरमुग्धा या कार्यक्रमातर्फे मी काही मॅनेजमेंट त्या कार्यक्रमाची बघत होतो आणि असंख्य वेळा आम्ही मॅटॅडोरमधनं प्रवास केलेला आहे. त्यातला एक किस्सा असा होता की तेव्हा जस्ट दूरदर्शन सुरू झालं होतं आणि आम्ही मॅटॅडोरमधनं बाहेर फिरायचो आणि मॅटॅडोरमधनं फिरताना तेव्हा काय परमिट काढणं वगैरे असं काही नव्हतं. आम्ही आपलं नाव लिहून घ्यायचो आणि निघायचो. आणि निघाल्यानंतर मग रस्त्यात दरवेळेस पोलीस अडवायचे, परमिट कुठे आहे, तुम्ही आलेत कसे? तर सुधीर झोपलेला असायचा रात्री, कार्यक्रम थकून यायचो आम्ही सगळे काम करून. आम्ही त्याला सुधीरला उठवायचो, सुधीर त्याला चेहरा दाखव तुझा, तू चेहरा दाखवला, अच्छा गाडी तुम्ही आहात का, जाऊ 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 गाडी जाऊ द्या. असे असंख्य प्रोग्राम मी तिथे केलेले आहेत. आणि <clears throat> सगळ्यात बेस्ट म्हणजे सगळे कार्यक्रम केल्यानंतर रात्रभर, रात्री उशिरा ते आल्यानंतर जेवायचं कुठे, तर गाडग्याचं एक आवडतं ठिकाण होतं त्यावेळेस, दुसरीकडे रात्री कुठे मिळायचं नाही, तर मी मंडईत जायचो आणि त्या खंदाकडे मस्तपैकी मंडईत जेवायचो आणि मग रात्री आम्ही घरी जायचो. <clears throat> असे असंख्य किस्से आणि असंख्य स्वभाव त्यामुळे <clears throat> कळले. कधीही कलाकारांना, बरोबरच्या कलाकारांना अगदी आपलं ह्याच्याप्रमाणे वागवलेलं आहे, कुठेही त्याला दुय्यम स्थान दिलेलं नाही आहे किंवा आम्ही इकडे जेवणार आहे, तुम्ही इकडे जेवणार, असं कधीच सुधीरने केलं नाही. आणि त्यांच्याबरोबर सगळ्यांनी खाल्लं, सगळ्यांनी त्यांच्याबरोबर कार्यक्रम करायचे, इतकं प्रेमाने केलं. <clears throat> माझ्या तेव्हा मी थोडंसं मॅनेजमेंटचं काम बघत होतो, तर मला <clears throat> म्हणाले की सगळं बघितलं ना, सगळं चेक केलंच ना श्रेया, आणि कार्यक्रम सुरू व्हायचा. तर माझं काम काय असायचं की या सगळ्यांना झोप हे करायचं आणि तो जेवतो की नाही व्यवस्थित ते नंतर, पण तो ड्रायव्हर व्यवस्थित जेवलाय ना आणि झोपलाय ना, या आठ आठवणी तिथे आम्ही बघत होतो. आणि मग तो ड्रायव्हर तिकडे जेवण झोपलाय ना, आणि मग ते झोपल्यानंतर मग आम्ही रात्री परत प्रवासात निघायचो. असे असंख्य किस्से आहेत आणि असंख्य शिकायला त्यावेळेस मिळालं. आणि अनुराधा मराठे आपले वादक सगळे बरोबरच आहे, त्यागराज खाडीलकर किंवा मुकुंद फणसळकर आता गेला तो तो पण आम्हाला आमच्या बरोबर आम्ही अनेक वेळा मॅटॅडोरमधून प्रवास केले. आपल्या इथलीच गाडी होती एम एफ आठशे एक्कावन्न, हे मी तुम्हाला नाव सांगतो, पंधराव्या गल्लीतली. आणि त्या मॅटॅडोरमधून प्रवास केला तेव्हा आता हे कुठे एवढा मोठा फ्लॅट नाही दिसतं. अक्षरशः एक वन बी एच के फ्लॅटमध्ये तीनशे तीनशे चारशे स्क्वेअर फुटाच्या फ्लॅटमध्ये सुधीरचं संपूर्ण घर, आई वडील आजी आत्या दोघं मुलं असे सगळे जे राहिले, हे सगळे मी प्रत्यक्ष डोळ्यांनी बघितले. त्यामुळे आताचा हा जो फ्लॅट आहे तो बघितला तर आम्हाला खूप आनंद झाला की काय कष्टाचा दिवस काढले. नाही तर म्हटलं नुसतं गाडगीळ म्हटलं आणि दोन्ही म्हणजे लांबळे आले म्हटलं तर जास्तीत जास्त महाराष्ट्र आहे असंच असायचं. पण एवढी जबरदस्त ही मिळाली त्यांना, स्वतःच्या गट्सवरती एवढं उभं केलं, याचं आम्हाला नक्कीच कौतुक आहे. आणि एवढं आम्हाला आनंद वाटतो आता की कुठेतरी मोठा पुरस्कार राज्य राज्यस्तरावरचा आणि गव्हर्नमेंटकडनं मिळावा, एवढीच आजची परमेश्वरापुढे इच्छा आहे. धन्यवाद. पुष्पगुच्छाचं नोटांचा आम्ही हार केला आहे, तो आम्ही मंडळातर्फे त्यांना देतोय. आप्पा.